Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. भडगाव,वाडे येथे कॅन्डल मोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी 4 वर्ष बालिकेवर झालेल्या अत्याचारच्या निषेधार्थ वाडे ग्रामपंचायत कार्यालयापासून गावात कॅन्डल मोर्चा काढण्यात आलाय. वाडे गावातील सुनील निंबा पाटील, एकनाथ महाजन, फौजी अण्णा पाटील, जगतसिंग राजपूत, लक्ष्मण पाटील, भूषण मोरे, राकेश पाटील, प्रमोद वैष्णव उपसंपादक उपस्थित होते. सर्व बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. थोर मंडळी यांनी कॅन्डल मोर्चा काढला आणि कल्याणी गोडगाव येथील कल्याणीला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही तर ती केस देखील फास्ट ट्रॅकवर चालवण्याचं बोललं गेलंय आणि अशा नराधमांना वेळीच वचक देणं गरजेचं आहे, जेणेकरून गुन्हेगारांना वचक बसेल. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
आणि यज्ञाला न्याय मिळाला पाहिजे, याकरता शासनानं लवकरात लवकर या ठिकाणी जलद गतीचं कोर्ट स्पेशल नेमण्यात येऊन ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करून त्या बालिकेला न्याय मिळवून द्यावा आणि या वाडे ग्रामस्थांची जी भावना आहे याची दखल शासनानं घ्यावी म्हणून मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विनम्रपणे आवाहन करतो. आणि जर का निश्चितपणानं लोकशाहीत न्याय मिळत नसेल तर आज आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गानं मार्च काढलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये वाडेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि आपण या बालिकेला शांती मिळावी म्हणून आपण आपल्या जागेवरती 2 मिनटं तिला श्रद्धांजली करता आपण थांबायचं आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.